श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्रावण महिन्यातल्या शनिवारचे काही उपाय. 1. श्रावण शनिवारी सकाळी शिवलिंगावर काळे तीळ आणि पाण्याने अभिषेक करा. काळ्या तिळाचा शनिवार आणि शनिग्रहाशी खोलवर संबंध आहे. तांब्याच्या भांड्यात पाण्यात काही काळे तीळ टाका आणि शिवलिंगाचा अभिषेक करा. यामुळे पापाचा नाश होतो, शनीचे दुष्परिणाम दूर होतात आणि पैशाशी संबंधित समस्यापासून मुक्तता मिळते. शनीच्या वाईट प्रभावांना दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. 2. श्रावणाच्या शनिवारी शिवलिंगावर निळे फुलं किंवा शमीची पाने अर्पण केल्याने शनीचा अशुभ प्रभाव शांत होतो. ज्या लोकांच्या कुंडलीत शनीच्या साडेसाती किंवा ध्येया या अवस्थेतून जात आहे त्यांच्यासाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे. शास्त्रामध्ये शमी वृक्षाला शनिदेवाचे आवडते झाड मानले जाते. शमीचे पाने अर्पण करून भगवान शिवाची पूजा केल्याने शनी दोष शांत होतो आणि शनीची कृपा प्राप्त होते. हे उपाय केवळ शनिग्रहावर शांती आणण्यास मदत करत नाही, तर जीवनात अचानक येणाऱ्या अडचणी, मानसिक ताण, कोर्ट केसेस, पैशाचे नुकसान, नोकरीतील अडथळे इत्यादी समस्यापासूनही मुक्तता देऊ शकते. 3. शनिवारी सकाळी शिवलिंगाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे हा शनिदेवाला प्रसन्न करण्याचा एक मार्ग आहे. शिवलिंगाच्या उजव्या बाजूला दिवा ठेवा आणि त्याच ठिकाणी बसून 11 किंवा 108 वेळा ओम शनेश्वराय नमः चा जप करा. हे नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि रोग आणि अडथळ्यापासून संरक्षण करते. सूर्यास्तानंतरही हा उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते. 4. श्रावणाच्या शनिवारी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध गाईच्या दुधात थोडेसे केशर मिसळा आणि मंत्रासह शिवलिंगावर अर्पण करा. जर वैवाहिक जीवनात सतत कलह, मतभेद किंवा वेगळेपणा येत असेल तर या उपायामुळे शिवपार्वतीचे आशीर्वाद मिळतात. यामुळे पतीपत्नीमधील प्रेम, सुसंवाद आणि समजूतदारपणा वाढतो. केशर आणि दुधाचे मिश्रण लक्ष्मी तत्व सक्रिय करते, ज्यामुळे संपत्ती आणि समृद्धीचा प्रवाह वाढतो. 5.
शनिवारी हा शनिदेवाच्या उपासनेसाठी सर्वात पवित्र काळ आहे, तर शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. अशा परिस्थितीत जर शमी वृक्षाची पूजा शनिवारच्या शनिवारी भक्ती आणि श्रद्धेने केले तर लोकांना शनीच्या वेदना, साडेसाती, ध्येया आणि सर्व अडथळ्यापासून मुक्तता मिळते. यासोबतच भगवान शिव यांचे विशेष आशीर्वाद देखील मिळतात. सकाळी स्नान केल्यानंतर शमीच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. 6. ज्योतिषी म्हणतात की श्रावण महिन्यातील शनिवारी काळे तीळ दान करावे. असे केल्याने केवळ शनिदेव प्रसन्न होत नाहीत तर भगवान शिव यांचे आशीर्वाद देखील मिळतात. याशिवाय कुंडलीतील उद्भवणारे ग्रहदोष देखील दूर होतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आणि ध्यान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला आणि भगवान शिवाला गंगाजल, दूध, दही, साखर इत्यादी अर्पण करा. यासोबतच भगवान शिवाला अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करत राहा. यामुळे तुम्हाला शनिदेव आणि भगवान शिव यांचे आशीर्वाद मिळण्यास मदत होईल. 7. शनिवारी पिंपळाच्या झाडाची सेवा केल्यानेही फायदा होतो. म्हणून श्रावण महिन्यात दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि संध्याकाळी दिवा लावा. असे केल्याने ग्रहाच्या समस्या, आर्थिक संकट, नोकरी इत्यादी समस्या दूर होतात असे मानले जाते. 8. भगवान शिवाच्या अलंकारामध्ये रुद्राक्ष हा सर्वोत्तम मानला जातो. म्हणून शनिवारी रुद्राक्ष धारण करावा आणि शक्य असल्यास एखाद्याच्या राशीनुसार विद्वान ज्योतिषाकडून रुद्राक्षाची माहिती घ्यावी. यामुळे आनंद, समृद्धी आणि आरोग्याचे आशीर्वाद मिळतात. 9. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे मंत्र आणि स्तोत्रे पठण करणे खूप चांगले मानले जाते. याशिवाय श्रावण महिन्यात शनिवारी सकाळी आणि संध्याकाळी शिवचालिसा पठण केल्यानेही फायदे मिळतात. तसेच या दिवशी शनी चालिसाचे पठण करणे देखील शुभ मानले जाते. शनी चालिसाचे पठण केल्याने शनिदोषाने ग्रस्त असलेल्या लोकांना विशेष लाभ मिळतो. 10. 26 जुलै रोजी श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. असे मानले जाते की यामुळे आर्थिक संकट दूर होते, व्यवसायात वाढ होते. 11. श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घाला आणि गरजूंना तेल दान करा. असे म्हटले जाते की यामुळे शनीच्या साडेसातीचा प्रभाव बऱ्याच प्रमाणात कमी होतो. 12.
श्रावणाच्या शनिवारी महादेवाला अपराजिता फुल अर्पण करणाऱ्यांना शनीचा आशीर्वाद मिळतो. शनीच्या महादशेमुळे वैवाहिक जीवनातील सततचा तणाव दूर होतो. 13. श्रावण शनिवारी शिवलिंगावर काळे उडीद आणि काळे तीळ अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे शनिग्रहामुळे होणाऱ्या समस्यापासून आराम मिळतो. एखाद्या व्यक्तीला मानसिक ताणापासून आराम मिळतो. 14. शनिवारच्या दिवशी मंदिरात शमीचे रोप लावावे. असे म्हटले जाते की यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि शत्रूच्या अडथळ्यापासून मुक्तता मिळते. 15. श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानजीची पूजा केल्याने मानसिक शांती आणि शारीरिक बळ मिळते. कामातील सर्व अडथळे दूर होतात. 16. शनिदेव आणि महादेव यांच्यात गुरु शिष्याचे नाते आहे. असे मानले जाते की या दिवशी दोघांचीही पूजा केल्याने केवळ शनिदोष दूर होत नाही, तर भक्तांना आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांती देखील मिळते. 17. श्रावणातील दर शनिवारी गरिबांना अन्न, फळे किंवा पाणी दान करा. यामुळे रोजगारातील अडथळे दूर होतात आणि आर्थिक संकटे संपतात. 18. मोहरीच्या तेलात काळे तीळ घालून पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. यानंतर शिवमंत्र ओम नमः शिवाय आणि शनिमंत्र ओम शनेश्वराय नमःचा जप करा. 19. ज्या लोकांच्या कुंडलीत साडेसाती किंवा ध्येय आहे त्यांना श्रावण शनिवारी शनिपूजेचा लाभ होतो. हा दिवस कर्मशुद्धीकरण आणि जीवनात सकारात्मक ऊर्जेसाठी खास आहे. 20. श्रावण महिन्यातील शनिवारी हा केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर आध्यात्मिक विकास आणि मानसिक शांतीसाठी देखील महत्त्वाचा आहे. नियमित पूजा, दान आणि मंत्राचा जप केल्याने केवळ शनिदोषापासून मुक्तता मिळत नाही, तर जीवनात सुख आणि समृद्धीचा मार्गही मोकळा होतो. 21. सुखी वैवाहिक जीवनासाठी शनिवारी काही काळे तीळ घ्या आणि ते पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करा. यानंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात असे मानले जाते. 22. शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकरी, काळ्या गाईला भाकरी आणि काळ्या पक्षाला धान्य दिल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. शनिवारी उडीद, तीळ तेल आणि गुळाचे लाडू तयार करा आणि शेत नांगरलेल्या नसलेल्या ठिकाणी ते पुरून टाका. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारांना शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय नमः. हर हर महादेव.